ही सगळी देणगीदारांची नावं आहेत.
अंडी अंडी घातली बघले तर आणि आणि पावलं टाकलं होती ती पावलं टाकल्यावर.
बसाक नाही इलय, बसाक थोडी इलय, काम करू गेले. इकडे माकडा बघा अशी बसले. एक टाकीच्या बाजूचा एरिया बघा कसं साफ झालं सगळं. होतं होतं. मंडळी सुप्रभात, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओत. आता आज मुंबईत निघणार आहे संध्याकाळी, बघूया आता किती वाजतील ते माहीत नाही. त्याच्या अगोदर आमची जत्रा म्हटलं ना तुमका सप्ताह, तर त्याची साफसफाई आज करतात. तर संध्याकाळी करणार होते दुपारनंतर, तर सकाळपासून कोण कोण इलेत. तर आता चाललंय मी मंदिराकडे. काय म्हणता? हा हा सांगते. काय काम हा? अच्छा अच्छा, चालत चल. हो जाऊन येते भावानू, मंदिराकडे जाऊन येते. आता दीड तास गेलो घराकडेच साफसफाई करू. आता इकडे रात्री गाडी टाकले, तिकडे जरा पाऊस एवढं पडलो होतो ना, दोन रात्र पडता जोरदार. तर काल लवकर इल्लो संध्याकाळी. अकडनं गाडी टाकली तिकडे जरा स्लीप होत होती. हे बघा, अकडे जरा स्लीप झाली, पटकन उचललं आणि गेलं. येताना पण वैतरेच जरा स्लीप मारत होती. सगळा रान कसा पडला बघा, एवढं जोरदार पाऊस. खयचो महिनो ठेवलेलो नाही पावसान. हे आज नाही, बरीच वर्ष झाली आता. निसर्ग बदललो, दुनियेत पापाच वाढली मंडळी एवढी आहेत ना, ते निसर्ग पण काय करणार. चला, ह्या पुरा झोपला रान. ह्या बघा केवढी झोत येता बघा पावसाची, प्रवाह केवढं मोठं असत विचार करा. अरे टाइम नक्की काय? काल बोलले तीन नंतर जमणार काय हो? नक्की काय? काल बोलतात तीन नंतर जमणार. आम्ही घराकडे साफसफाई करत होते.
मोठे काम करत. यंग पिढी खाया, यंग पिढी एक दिसता समीर सावंत आणि आमचे चैतन्य राणे, दोघे सोडले तर सगळे बघा वयस्कर माणसं साठच्या पुढे. यंग पिढी आता मुंबईवरून येत काय रे. आणि माकडला दुपारी करणार बोललो, तुम्ही पण बोलत ना दुपारनंतर. चंदा राणा काय देखरेख करता काय चंदू? आतमध्ये दाखवतो. ए वडापाव वगैरे काय मागवले आहेत सांगा ना, तर मी जाऊन आणतोय. नाही तर जाऊन आणतोय. फरसान आणलेला? अच्छा अच्छा, मस्त. वडापाव थंड पण होतील ये परत. मध्येच फोन इलो तर अर्धा तास जायत बरा ना. इकडे इलेक्ट्रिकचं काम चालू आहे. आमचे योगेश राणे थोडे आमचे यंगच आहेत हे पण, पण बाकीचे बघा दोघे चौघे सोडले तर आमची बिचारी वयस्कर मंडळी कामाक लागली हा. ही सगळी देणगीदारांची नावं आहेत. अजून चालूच हा देणगी देऊचे चालूच आहेत, कारण मंदिरात खर्चच तसं झालेलो हा.
त्याची बॉलर आहे त्याचं नाही म्हणणार रानोमा होते सगळीकडे. त्या दिवशी आमच्या तिथे बाई एवढी अंडी अंडी घातली बघले तर आणि आम्ही पावलं टाकले होती ती पावलं टाकल्यावर खाक झाले, रात्री टाकले पावलं,
बसाक नाही इलय, बसाक थोडी इलय, काम करू गेले. मोबाईल पकडू कोण नाही ना आता.
सकाळी इरर गेली माझी साफ करून.
ते वायर कशीच लटकवणार का?
नाही बोलवला
नाही नाही, ती सुपारी द्यायची फक्त नेऊन त्यांची,
घराकडे गेले ते आता.
सुपारी देऊ का तुला?
कारण आम्ही ह्याच्या भरण्यात जात आहोत ना, तुझे पैशाची नाही.
पैशाची नाही, एका दिवस.
पुढे नाही यावं सगळं. मानेर बसला.
ते भांजेरे जाओ, भांजेरे जाओ.
मंडळ आता मागची साईड साफ करू घेतले ना, तोपर्यंत आकडे माकडा बघा असे बसले. एक उडाला तो कौलावर बघा. वानर सेना.
हा, वरचा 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 थोडा थोडा हो बाहेर आहे का? हम्म, जाऊ दे. असं नाही तर आहेत त्यांचा सगळेच दाबतं इकडं सोडून ठेव, भांगेरात दाबूया. काही ते जाऊन दे खाली. सोपत मारतो तो तो तर खाली जाईल. ह्यो ह्यो सगळं उद्या होईल. वर हा राहायचं. हा, मग माहिती तर जाऊन दे आतमध्ये.
टाकीवर मारू.
हो, जातच नाही ना. ते तोडल्या
असं करून कोयतं द्यावा जरा.
हाताकडे मार खाली. नाही, मार मग. आता वर बाहेर ओढतो. त्याला लागले.
थोडे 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 बाजूला पटकन थोडे लांब
बाजू उभ्या राहू नको,
हो त्याच्या त्याच्या कडे थोडे मार.
दगा उडता, समोर नाही राहायचं. होय ते मोठेच जाऊ दे ना आतली, आतलो ठोंबत होय तो, त्याच्यावर सगळं आतमध्येच टाकून दे, आतमध्ये ढकल. भांगेर होते, भांगेर तो भांगे, हा भांगेरान ढकलोय ना. टाकीच्या बाजूचा एरिया बघा कसं साफ झालो आता. आता या मशीनने रान काढला आता. इकडे पाटला वानर इले ते बघा, दगड उडतात आणि उमले जावतात मरणाचे. अगे बापरे, हे दगड उडतात लांब राहा.
पाणी चालू हा, टाकीत पाणी. होय होय जाते, सांभाळून जाते. हम्म फोन तर करणार. चार दिवसांनी पुन्हा यायचा. होय चला मंडळी, आता मुंबईत निघालोय, फ्रेश बीश झालंय, साडेपाच झाले, अजून एक तास जात तर. मंदिराजवळ जमलेत काय हो पुन्हा?
जमले.
ते आता कचरो उचलून टाकणार आणि आग लागली तर लागत नाही, तर माका वाटत ना
हा बाकी नाही नाही आग नाही लावत.
आग तर नाही लागणार, ओला सगळा. चला काकी आजी,
हा, ये ये बाबा, ये ये. पोरग्यांका विचारला म्हणून सांग. पोरग्यांका पण घेऊन विचार म्हणजे आजी विचारित होतो, आजी विचारित
पोरग्यांका काय विचारलं सांगू? अच्छा विचारलं सांग.
आजींची आजींची गोड गोड पापा.
होते म्हणून सांग.
अरे बाबा.
आजी विचारित होते म्हणून सांग.
हा तू आजी आणि ही पणजी.
टाटा. हा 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 हा.
चला भेटतोय चार पाच दिवसात.
आणि काय तर जगजंबा यो
काय त्या पोरग्याचं नाव
जगदंब जगदंब
जगजंब जग
जगदंब. ते नावा लक्षात येत नाही का?
स्वागत म्हण ना,
आ, स्वागत स्वागत.
स्वागत
स्वागत घेऊसाठी ठेवलेला ना एवढा स्वागतच ठेवतो होता तर राशीवरून.
स्वागत करता आजी ये,
आता आता मस्त आहे.
स्वागत करता ये म्हणत.
हा आपली मुलांची नाव अशी राशीवरून ठेवलेली आहेत.
आणि माझे ऐकलं, माझ्या बाबाचं चांगलं मोठं व्हिडिओ पुढे पुढे जाऊन दे.
हा
हो, जा जाऊ दे, जाऊ दे, जातो
हा जातलो सात समुंदर पार, हळूहळू होताला
हळू
जातो जातो.
होतला होतला नाही नाही सगळं होतला होतला होतला.
एकदम नाही उडी मारायची, होणार सगळा होय चांगलं.
चला चला मंडळी, निघतोय मुंबई, घेतोय सप्त्याक. हा भाई चल हा ना, होय होय थांब. भेटली काकीने आजी भेटली. हा होय लक्ष्मीनारायण.
मंडळी अजून तलावात पाणी बघा किती आता. आताच पाऊस सध्या आताच गेलो ना गेल्या महिन्यात वगैरे, बघा पाणी भरपूर आहे.